खर तर मला कविता गाऊन जास्त आवडते कविता साधी कविता निवडलेली आहे त्यामुळं टाकतो म्हणजे आता आपल्याकडे झालेल्या साहित्य संमेलनात मी साधी कविता आतापर्यंत कधी सादर नाही केली म्हणून कवितेच नाव आहे देव देव दाव दगडालामी भजत नाही देव दाव पूजत नाही भजत नाही दगडाच्या पिंडीला दूध वाहून पोट भरत नसत देवाच दगडाच्या पिंडीला दूध वाहून पोट भरत नसत देवाच त्यासाठी त्याला उपासना त्यासाठी त्याला उपासना करावी लागते हितपत पडलेल्या गरीबाच्या घरी जाऊन त्यासाठी त्याला उपासना करावी लागते कितपत पडलेल्या गरिबाच्या दारी जाऊन लागतं देव दगडात आहे म्हणून जावं लागतं देव दगडात आहे म्हणून आणि घ्यावा लागतो शोध देवाच्या अस्तित्वाचा जाणून आणि घ्यावा लागतो शोध देवाच्या अस्तित्वाचा जाणून माणसाने कर्म करावे असे माणसाने कर्म करावे असे

जाणून घ्यावी सृष्टी शेष नागाच्या मस्तकावर आहे की दिवस काम करणाऱ्या कष्टकरांच्या तळ हातावर त्यानेच समजावा स्वतःला आणि भर उनाद मरभर राबणाऱ्या गरिबाच्या त्यानेच समजावा स्वतःला आणि भरनाथ मरमर राबणाऱ्या गरिबाच्या हाताला इतका सोपा मिळत नसतो देव इतका सोपा मिळत नसतो देव देव पाहण्यासाठी त्याला समजावं लागतं ज्ञानोबा तुकाराम देव पाहण्यासाठी त्याला समजावं लागतं ज्ञानोबा वाह तुकाराम आणि गावभावी अंगाला चिंध्या ढिगळे लावून फिरणारा देव दगडात नसून देव माणसात आहे म्हणणाऱ्या संत गाडगे बाबाला इतका सोपा मिळत नसतो देव देव पाहण्यासाठी त्याला समजावं लागतं ज्ञान वाहतुकार आणि गाव अंगाला चिंध्या तिगळे लावून फिरणाऱ्या देव दगडात नसून देव माणसात आहे म्हणणाऱ्या गाडगे बाबाला तेव्हा कळेल खरा देव तेव्हा कळेल खरा देव माणसात आहे की दगडा तेव्हा कळेल खरा देव माणसात की दगडा मनपूर्वक